तर सातत्याने अखिल भारतीय किसान सभेच्या माध्यमातून या राज्यामध्ये असेल, या देशामध्ये असेल, शेतकऱ्याचे विविध प्रश्न मांडणे, राज्य सरकार असेल नाही तर केंद्र सरकार असेल, यांना वठणीवर आणण्यासाठी, यांना जाब विचारण्यासाठी आणि शेतकरी बांधवामध्ये जनजागृती करण्याच्यासाठी किसान सभा सातत्याने लढते, म्हणून मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर अखिल भारतीय किसान सभेच्या माध्यमातून बसलेले आमचे सहकारी काशीरामजी शिरसाट साहेब, जगदीशजी फरताळे साहेब, भगवानजी बडे साहेब, कृष्णाजी साळुंके आणि आमचे मित्र अजयजी बुरांडे साहेब, त्यासोबत माझ्यासोबत आलेले सहकारी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आमचे रामराजे साळुंके, उपजिल्हा प्रमुख आमचे अजिनाथजी खेडकर, रतन तात्या गुजर, तालुका प्रमुख आमचे बाबा सराफजी, आमचे सोपान काका मोरे आणि माजलगावचे आमचे धरपडे साहेब, सर्वच तालुका प्रमुख, सर्व सहकारी या ठिकाणी धारूर, माजलगाव, शिरूर आणि सर्वच बीडमधून आलेली सर्व टीम, या ठिकाणी उपस्थित असलेले अखिल भारतीय किसान सभेचे सर्व शेतकरी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करून बांधवांनो थोडंसं बोलतोय. बांधवांनो, आपण परिस्थिती बघितली असेल, या देशामध्ये हा भारत देश कृषी प्रधान देश म्हणून समजला जातो. या देशामध्ये शेतकऱ्याचा प्रमुख शेती हा व्यवसाय आहे आणि शेती प्रधान आपला भारत देश हा गणला जातो जगामध्ये. ज्या जगामध्ये भारत देश हा कृषी प्रधान आणि शेती प्रधान गणला जातो, त्या देशामध्ये जर शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतील, त्या देशामध्ये जर तरुणांना, शेतकऱ्यांच्या मुलांना जर या ठिकाणी लग्नासाठी मुली मिळत नसतील आणि शेतकऱ्याला जर कमी हिणलं जात असेल, ह्याच्यासारखी दुर्दैवी बाब या देशामध्ये दुसरी कुठली मानता येणार नाही. कारण या सत्ताधाऱ्यांनी, ज्यांच्याकडे आज सत्ता आहे, आज केंद्र सरकार आणि राज्य सरकार फक्त त्यांना अडाणी अंबानी दिसतात, अदानी दिसतात, त्यांना सामान्य शेतकऱ्यांचं देणं घेणं नाही. आज शेतकऱ्यांच्या जर शेतमालाला भाव मिळाला, कापसाला भाव मिळाला, सोयाबीनला भाव मिळाला, बाजरीला मिळाला, उडदाला मिळाला, मकाला मिळाला, तुमच्या वेगवेगळ्या खरीपाचे पिकं असो किंवा तुमचे रब्बीचे पिकं असो, त्या वेगवेगळ्या जर धान्याला, शेतकऱ्यांच्या पिकाला जर चांगला भाव मिळाला तर बांधवांनो ही परिस्थिती निर्माण होणार नाही. परंतु हे सरकार अडाणी अदानीचं धार्जिणं सरकार आहे, उद्योग धार्जिणं सरकार आहे, सामान्य कष्टकरी शेतकऱ्यांचं यांना देणं घेणं नाही. आणि म्हणून तुमच्या आमच्या सर्वांच्या माध्यमातून या सरकारला आपण इशारा दिला पाहिजे, या सरकारला जागे केलं पाहिजे, या सरकारला आपण वठणीवर आणलं पाहिजे. आणि ते करण्यासाठी आमरण उपोषण असेल, मोर्चा असेल, नाहीतर सरकारला आपल्याला जर रस्त्यावर जरी उतरावं लागलं तर आम्ही यांच्या खांद्याला खांदा लावून महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना म्हणून आम्ही किसान सभेच्या सोबत आणि शेतकऱ्यांच्यासाठी या महाराष्ट्रामध्ये कुठल्या आंदोलनात आम्ही उपस्थित राहू. आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते या ठिकाणी आलेले होते. आम्ही उपोषणाच्या बाबतीतलं त्यांच्या कानावर विषय घातला. योगायोगाने या ठिकाणी ते उपोषणाला भेट देण्यासाठी सुद्धा येणार होते, परंतु त्यांचा नियोजित दौरा हा धाराशिव आणि पुढे पुणे आणि मुंबईला असल्यामुळं त्यांना या ठिकाणी उपस्थित राहता आलं नाही. परंतु मी त्यांच्याही माध्यमातून सांगतो, आम्ही अखिल भारतीय किसान सभेच्या या धरणे आंदोलनासाठी बीड जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा या ठिकाणी आम्ही डिक्लेअर करतो. त्यासोबत बांधवांनो, आपण बघितलं असेल, ऐन निवडणुकीच्या तोंडावरती येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहे. या निवडणुकाच्या डोळ्यासमोर ठेवून हे सरकार काही घोषणा करण्याचं काम करत आहे. रात्रीतूनच वेगळी घोषणा निघते, रात्रीतूनच मुख्यमंत्र्याला आमची लाडकी बहीण दिसू लागते. अरे मग लाडका भाऊ भाऊ बी दिसला पाहिजे, आमचा लाडका शेतकरी तुम्हाला दिसला पाहिजे. आमचा लाडका शेतकरी तुम्हाला दिसत नाही, तुम्हाला लाडका भाऊ दिसत नाही, यांचे असंख्य प्रश्न दिसत नाहीत आणि लाडक्या बहिणीसारखी गोंडस योजना आपण घोषणा करता आणि शेतकऱ्यांची बोळवण तुम्ही 1,500-1,500 रुपयावरती करण्याचं बघता. त्याच्याऐवजी जर तुम्ही कापूस असेल, ऊस असेल, सोयाबीन असेल, शेतकऱ्यांच्या नगदी पिकाला जर तुम्ही हमी दर चांगला दिला तर ही पाळी येणार नाही आणि या देशातला आणि राज्यातला शेतकरी समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु तुमच्या मापात त्या ठिकाणी पाप आहे, तुमची नियती नाही की या देशातला, या राज्यातला शेतकरी समृद्ध व्हावा. जर तुम्हाला वाटत असेल या देशातला आणि राज्यातला शेतकरी समृद्ध व्हावा, तर तुमच्यात जर हिंमत असेल, तुम्ही द्या कापसाला 15,000 रुपये भाव द्या, तुम्ही उसाला 4,000 रुपये भाव. ही जर जाणत तुमच्यात असेल तर करा एकदा डिक्लेअर, होऊन जाऊ द्या, आम्ही सुद्धा तुमचं अभिनंदन करू. एवढाच या निमित्ताने मी या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.